संध्याकाळी Rupali Chakankar यांच्या PAशी कॉन्टॅक्ट केला. PAला मी अर्ज लिहिला, हातानेच लिहिला मी स्टार्टिंगला. म्हणलं की सर असं असं झालं माझ्या बाबतीत, मला न्याय पाहिजे. तर म्हणले काय असं ते सगळं लिहून पाठव. म्हणलं कसं पाठवायचं, कशावर पाठवू तुम्हाला? ते म्हणले व्हॉट्सअपला पाठव. मी व्हॉट्सअपला पाठवून दिलं. व्हॉट्सअपला पाठवलं. मी त्याची हे घेत असे दखल की आज काका आहे का साहेब.
नाही नाही, आता तू व्हॉट्सअपला पाठवलंस, मेल वगैरे केला होता का त्यांच्याशी? काही बोलणं वगैरे झालं होतं का ते PAG? काय नाव आहे त्या PAचं?
ललित पाटील असं आहे, पण ते मेलचा त्यांनी उल्लेख नाही केला मला कधी, मेल कर म्हणून. मग मी मेल नाही, मी व्हॉट्सअपला पाठवलं. त्यांच्याशी मी कॉलवर बोलायचे की काका आज काय झालं का, कधी हे करणार सांगा ना, मला नाही कधी मिळणार. तर ते म्हणायचे आत्ता मंगळवारपासून आम्ही जास्त कॉन्टॅक्टला आलो की काका काय झालं ह्याचं. ते म्हणले की आपण उद्या आधी म्हणजे मंगळवारच्या आधी आमचं 2-3 दिवस चाललं होतं बोलणं. म्हणले पिंपरी ज्यावेळेस मॅडम असतील त्यावेळेस भेटता येईल, ते पिंपरीत हे होणार आहे. म्हणलं ठीक आहे, मी तिथे भेटायला येते. तिथं मंगळवारी म्हणले आज नाही, मग मी म्हणले आज तर म्हणले मला नाही जमणार, आज म्हणले मॅडमच नाही आहे.
म्हणजे टाळाटाळ करतायत ते.
हां, ते टाळाटाळ करायचे. नंतर दुसऱ्या दिवशी
महिला आयोगाच्या अध्यक्षा Rupali Chakankar यांच्याशी काही बोलणं झालंय का?
त्यांच्याशी तरी नव्हतं बोलणं, काल झालं. ते म्हणले की अर्जच नाही आला. मी सांगते, मी व्हॉट्सअपला पाठवलाय अर्ज. ते म्हणले ईमेल कर. मी ईमेल पण केला, आज सकाळीच केला.
ईमेल कधी केलाय?
ते म्हणले आज सकाळी पाठव.
आज.
मी आज सकाळी केला ईमेल. आणि इथे सांगवी चौकीला जे कनसे साहेब आहेत ना त्यांच्याकडे मी आले. कनसे साहेबांनी मला तपास 2 महिने सांगितलं नाही कोणाकडे माझा तपास. तर मग कनसे साहेबांना मला कळलं कनसे साहेबांकडे माझा तपास आहे. कनसे साहेबांनी दखल घ्यायला चालू केली, पण एवढी व्यवस्थित असं नाही की त्यांनी मी सांगितलं, कनसे साहेब म्हणले मी गेले.
सहकार्य केलं नाही सांगवी पोलिसांनी.
हां, सांगवी चौकीने सहकार्य नाही केलं. मग सांगितलं आज आले, मी आले तर म्हणले उद्या त्यांना बोलून घेऊ. मिस्टर ते परत दुसऱ्या वेळेस मिस्टर कनसे साहेबांचं ते आज ते नाही येणार. म्हणलं बरं बरं उद्या त्यांना मिस्टरांना सांगितलं होतं की सगळ्यांनी यायचं घेऊन, मिस्टर आले नाही. काका आणि देवीनंद खांदवे आणि आदित्य हुलावळे हे माझे मिस्टर आणि मावस सासरे हे आलते सांगवी चौकीला. त्यावेळेस ते म्हणले आम्ही झालं, म्हणले आमच्याकडे मोबाईल नाही आहे, आज नाही आहे, पण मी म्हणते ना माझा मोबाईल आहे, मला CCTV footage द्या, देत नाही आहे फुटेज मला.